हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा कशी तयारी चालू आहे, कारण आज आहे गणपती बाप्पांचं आगमन. त्यासाठी बघा यांची तयारी चालू तुम्हाला दाखवते. आणि मेन म्हणजे मला आहे प्रॉब्लेम, त्यामुळे मी बाहेरच आहे. यांचीच तयारी चालू आहे बघा. इकडं पाणी तापवलंय, पण आंघोळ काय केली नाही त्यांनी. इकडं मम्मी करते बघा स्वयंपाक, चपात्याचं पीठ मळलंय मस्तपैकी. आणि ह्यांची चालू आहे बघा इकडं तयारी. तर बघा खुर्ची इकडं आणून ठेवली मम्मीची. बघा अहो ते दरवाजा तरी उघडा की, गाणी लावल्यात का
उघडायचं आहे. हम्म.
बघा कसं काय तयारी चालू आहे. तर कुठं बसवायचं गणपती बाप्पा?
ठीक आहे, आपण प्रत्येक वेळेस बसत होते. माग मागच्या वेळेस नव्हते आले.
इथंच बसवायचं. हम्म मागच्या वेळेस निवांत चांगलं बसवलेलं, पण ह्यावेळेस नाही का लग्नाच्या सामानामुळं जर अडचण होती.
मागच्या वेळेस कुठं बस.
तर बघू कसं कसं करतात, कसं मॅनेज करतात बसवायला, है का नाही.
हम्म.
आता काय माहिती, एकटंच आहेत करायला इथलं मॅनेजमेंट. मम्मीचा तर स्वयंपाक चालू आहे आणि मी तर काय फक्त वर्ण वर्ण तरंगणार आहे व्हिडिओ घेत. हे बघा आली ह्या कोपऱ्याला. आता चालू यांचं, मी साईडलाच आहे.
एका साईडला
बघा हा का एकटंच आहे. अजून आंघोळच केली नाही ह्यांनी,
हो, करायचं.
आंघोळ करायची. तर इकडं माझ्या बॅग इथं, कारण ती कपाट आणि दिवाण तिकडं गेल्यामुळं बदली करायला गेल्यामुळं ती अजून काय आलं नाही. तीन महिने झाला आता लग्नाला, ती काय आलं नाही. त्यामुळं माझे कपडे ह्या कपाटात बसत नाही, त्यामुळं मी हे बघा बॅगींनी भरून ठेवल्यात. ती पूर्ण बॅग भरली आणि ही पण.
बघू आता कधी बघू आता कधी मनाने आण.
<laughs> मग काय तर तीन आता चौथा महिना लागलाय लग्नाला आमच्या, आणि कपाट दिवाण दिलेलं तीन महिने झालं, अजून काय आलं नाही.
बघ येळभर, बघ येळभर बघ. काय बी निघतं याच्या पाठीमागून.
इयरबड माझंच आहे, तुम्ही मोडून टाकलं. आणि ही बघा मी मेहंदी काढली रात्री.
कडीच लावतो आता, कुठे जाते बघतो.
होय इकडल्या दारात ना जाईन मी.
काय?
ही बघा मेहंदी मी काढलेली, तुम्ही बघितली का रंगल्यावर?
हम्म.
ही बघा, ही स्वामींचं गाणं लावलंय. आणि हक हक चांगले. मम्मीला सांगू काय नाव? हा तसलं आदळ आपड करू नका.
हम्म?
तिथलं सामान कुठं लावायचंय परत? सोफा काढला, थांबा.
सर मधनं
हे बघा सोफा काढला. आता कसं कसं कुठं कुठं ठेवतात काय की.
हो साप.
हम्म साप काय बी
अहो खरंच आहे हो.
माहिती ते कालच मी तिथलं बघितलंय.
काय
ते छोटंसं साप आहे तसला.
छोटासा साप नाही ती झालं.
इकडं बाळू मामांचं मंदिर आहे, तिकडे आरती चालू आहे बघा. रोज आरती असते, रोज सकाळ संध्याकाळ आठ वाजता. बघा बाहेरचं वातावरण. आज काय पाऊस नाही, आभाळ आले पण पाऊस नाही. काल लय पाऊस होता आणि परवा दिवशी कडक ऊन होतं. इथं पण मंदिर आहे बघा. इकडं गणपती बाप्पा मोरया. इकडं आमचा फोटो आहे बघा.
चलू दे चलू दे आता.
हम्म
मला सुट्टी मला सुट्टी आहे का नाही?
भात आहे की असं काय लय दिवस थांबणार आहे तू?
आ असं काय होय.
मग
बर, पण आज महत्वाचा दिवस आहे आज बघा. काल काही ह्यांनी केलं नाही साफसफाई, आज करावं लागते.
काल सफाई केला ती बाहेर गेलतो,
हम्म बाहेर गेलत काल.
एवढ्या अख्ख्यात बसतोय सफाई.
सोपा बसते पण ही रस्ताच बंद होतोय की.
नाही रस्ता बंद आहे, सोफा अख्खा बसून इकडे सगळं जात.
हम्म ह्या इथं का काय माहिती.
हम्म
मग त्या टेबलावर बसवायचं आहे काय?
पडलं
त्या टेबलावर कसं कसं नियोजन आहे काय माहिती.
मग
घडीत ही म्हणतात घडीत ती म्हणतात. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा कसं कसं बाप्पांचं आम्ही आगमन करतोय. मी तर नाही, मी लांबनच व्हिडिओ घेणार आहे. ह्यांचंच चालू राहणार आहे आता. चलू द्या, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. कुठलं झाडताय नेमकं?
खिडकीतला
बघा केलाच इथला टेबल बाजूला, हे बघा.
टेबल आहे
आणि ती सगळं ना मम्मीचं ते सामान आहे बघा, ती मिशनीचं इथं आलं, त्यांनी घेतलं बाजूला. आता बहुतेक त्याच्यावर बाप्पा बसवायचे तर.
बाप्पा बसवायचं नाही बाप्पा कुठे
हो येऊ पाल हो का गेली हो का हो का
जर देऊ का हातात धरून?
नको बाबा नको, भ्या वाटतं मला.
हा
हम्म बघा आता लुकच बदलणार रूमचा, तर लुक बदलणार म्हणलं रूमचा.
हम्म लुक बदलला म्हणजे बदल.
टीव्हीला सगळं खुळखुळी केली बाई.
हा
टीव्ही म्हणलं इकडं वायफाय आहे बघा. काय भांडण करता हो?
हा
त्याला ठेवा येत नाही, एवढं सगळं आणलंय तिथनं इथं वर आणलंय, मला
कोणतं
काढ चल काढ
इकडे बोलवलंय ठेवाय.
त्यातलं ना?
आ?
बघा की स्वयंपाक करता करता बोलवलंय मम्मीला, मम्मी वैतागती.
काढ किती एवढा आता त्याचा एवढं तर काढ की आता
एवढं सगळं ठेवलं त्यांनी सगळं सामान आणि मला इथं ठेवायला बोलवलंय.
बघा इकडं ठेवलं बघा.
ती कलरची की पुढे
राहू दे, ठेवू खाली.
धावा आपलं, तुम्ही नका ऐकू ह्यांचं.
नाही पुस्तक
तुमची पुस्तकं बघा. काय ना असं चिडाचिडीच आहे. बरं झालं मी तरी बाजूला आहे, हाय का नाही?
नाव काढला.
माझ्यावर ताव काढला असता बघा. मग काय आता मम्मी ताव काढतात आहे का नाही?
हम्म
हे सगळं मम्मी सामान आहे, ते दोराच्या बिंडुळ्या, दोर नाही हो ती बॉक्सातलं म्हणते मी.
दोराचे बिंडोळ्या नाही, माझे पुस्तक आहेत ती.
बघा कसं काय राड आहे. हे बघा ह्यांची पुस्तकं भरतीची.
हे काय आहे माहितीये का?
काय आहे ते?
रॉकेल आहे, रॉकेल.
होय
सॅनिटायझर आणलेलं आहे,
सॅनिटायझर काय नेमकं ती?
सॅनिटायझर भरून आणलेलं आहे.
होय
मग काय पुस्तक, कॅलेंडर हे इथं.
काय चालू आहे तुमचं आता?
काय शेवग्या शेंग चिरली, अं, पीठ मळलंय चपात्याचं.
हां
आता करायचं चाललंय, करायचं आता लसूण सोलते.
हो, हे पीठ मळलं. हो, लसूण चालतंय काय
हं. त्यांनी राडा तिकडनं इकडं आणलाय, ढकलत ढकलत ढकलत.
मग काय <laughs> हळूहळू सगळं इकडे येत असतं बघा. एक खुर्ची तर आली.
हं, मग काय आलंय हळूहळू ढकलत सगळं हे.
हम्म हळूहळू येते.
हं.
चलू द्या. मी काय असं बाहेरच आहे. पाऊस झालता रात्री, बघा पाणी. जिमी कुठे गेली?
काय माहित.
जिमी गेली कुठं काय माहिती. बघा वातावरण. आता मी जाते इकडल्या रस्त्याने ह्यांच्याकडं. मम्मीचं चालू तिकडं लसूण सोलायचं. मी आले बघा इकडं. ठेवली बाबा बॅग कशी हळूच नेली. बसली की ओकेच बसली. हळूहळू सगळं सामान कमी करायला लागल्यात, ह्यात घालायला लागल्यात.
बॉक्स.
इथं छत घालायचा बघा असं. इथं आधीपासून म्हणजे आधीच सगळं करून ठेवलंय. येऊ ठोकळा.
एकनाथ पाटील.
अच्छा, वाचलंय का सगळं पुस्तक?
वाचले.
सगळं? होय,
हे माझं पुस्तक दोन वेळा झालं वाचून.
दोन वेळा वाचलं का? दोन वेळा पुस्तक वाचलंय बघा ते डॉलर.
जास्त जास्तच पण
होय, अगोदर काय असेल पुस्तक वाचायचं तुम्ही? ती काय ती काय रेल्वे भरतीच आहे का?
हं? हे रेल्वे भरती. हम्म.
होय, चलू दे चलू दे. ती एक आता ठेवा ते.
हे बुद्धिमत्ताचं पुस्तक आहे.
हम्म
हे पेपर आहे.
होय.
टेस्ट आहे. सगळं एकत्र लागतं हे.
हम्म टेस्ट दिलेली ही बघा. ओ my God, लग्नाचं.
लग्नाचं हे
हम्म
कॉलेजचं पुस्तक इथंच राहिलं.
<laughs>
सर म्हणायचं सागर तुझ्याकडे येत नाही सर म्हणायचं. मराठी व्याकरण पुस्तक.
हम्म हा का मम्मी
म्याव.
पाणी सुटले का? बघा तुम्हाला हाका मारते ती. मग पाणी सुटले.
बारावी
हो, बारावीचं.
मराठी पुस्तक
माझं वेगळं होतं बारावीचं.
आहे.
हम्म
सगळी पुस्तकं मी घेऊन आलो पण मलाच म्हणतात मी नाही आणलं.
<laughs> तुम्हीच म्हणताय मी नाही आलं.
हा.
असू द्या, चलू द्या चलू द्या
इंग्लिश वर्ड आहे.
चलू द्या. जाऊ आता माग. पाणी चालू झाले का?
हे बघा पाणी चालू झालंय. कवा झाले? लय वेळ झाला वाटतं चालू झालं इकडे व्हायला.
आता झालं.
आता झाले का? रोज सकाळचं पाणी चालू होतं. बघा मागची बाग तुम्ही तर बघितलीच आहे. हे बघा पिरून हिन लागलं की काय ते आंब चिटाकलं चांगलं आहे का नाही?
टाकलं.
इकडं गुलाबाला इकडं कळी आली मस्तपैकी. पाणी सोडले आता.
इकडली इकडं गुलाबाची फुलं तोडून नेलेली माहित नाही आपल्याला.
हम्म लय लय फुलं असतात बघा सारखी.
सकाळ नाही तर
तरी अजून कळ्या यायला लागल्यात बघा. बघा इथं किती, इथं एक दोन तीन चार कळ्या इथं. मागची मागत कोणतरी नेतंय.
नेतात मंदिरात.
हम्म मंदिरातच नेत. हे बघा रस्ता असा सारखा सतत वाहत असतंय. चला ते करतात आता तिकडं साफसफाई. पुस्तकं काढल्यात जुनी, जाऊयात आता आपण त्यांच्याकडे. इकडं बघा पाऊस झालता वाटतं, पाणी साचलंय गाडीवर. झालं का? तीच नका बघत बसू आता, पटकन उरका, आंघोळ करा.
हे माझं दुसरं पुस्तक हे
हम्म
प्रश्नपत्रिका संग्रह
हम्म प्रश्नपत्रिकेचा संग्रह.
ठेवायचं आता. हे हे केवढ्या बघ ठोका.
हम्म पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शन
हे सगळी पुस्तकच आहेत तिथं. नवे आता चालूची वाचायला लागते.
ठेवा. चालूची मग काय, ही जुनी झाली ना आता.
हम्म.
चलू द्या. तर अशीच ह्यांची तयारी चालू राहणार आहे, म्हणजे साफसफाईची, आणि मम्मीचा स्वयंपाक चालू राहणार आहे.
त्यांना विचार की गणपती कोणी कोणी बसवलाय घरी
तर कोणी कोणी गणपती बाप्पाचं आगमन धूमधाम करते नक्की सांगा कमेंट करून. आमचं तर चालूच आहे, ती दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवणार की कसं कसं मंडप वगैरे टाकतो इथं आणि बाप्पाचं आगमन कसं करतोय. तर ही व्हिडिओ इथं एंड करतो, लय मोठा व्हायला लागलाय.
आणि बाप्पाची मूर्ती कुठून आणणार आहे?
बाप्पाची मूर्ती पण कुठं आणणार आहे ती पण बघा नक्कीच. तर व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.